Good morning student, welcome to my channel ICIC coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण येणाऱ्या पोलीस भरतीसाठी आणि इतर ज्या काही सर्व स्पर्धा परीक्षा होणार आहेत त्यांच्यासाठी mathematics हा भाग अभ्यासाला घेतलेला आहे आणि mathematics ची आपण प्रॅक्टिस करत आहोत. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं फर्स्ट उदाहरण जे आहे तर ते बघा. पहिलं उदाहरण आहे, एक विमान 5 तासात, एक विमान 5 तासात, 5 तासात, एक विमान 5 तासात 400 किमी जाते, 400 किमी जाते. त्याच वेगाने ते विमान, त्याच वेगाने ते विमान 7 तासात किती अंतर जाईल? 7 तासात, 7 तासात किती अंतर जाईल? किती अंतर जाईल? आता आपल्याला 7 तासामध्ये किती अंतर जाईल असा प्रश्न विचारलेला आहे. तर असा प्रश्न विचारलेलाच असतो आणि त्याखाली 4 उत्तर दिलेले असतात. नंबर 1, 5600, 5600 किमी. नंबर 2, 4800 किमी, 4800 किमी. नंबर 3, 5000 किमी आणि नंबर 4, 5200 किमी, 5200 किमी. आता ह्या 4 पर्यायापैकी आपल्याला एक योग्य उत्तर शोधायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल की एक विमान 5 तासात 400 किमी जातं.
एक तासामध्ये किती किमी जातं ते? तर हे 4000 किमी जातं. 4000 4000 4000 4000 किमी जातं. त्याच वेगाने ते विमान 7 तासामध्ये किती अंतर जाईल? तर आता यासाठी आपल्याला काय करावं लागेल की 1 किलोमीटर म्हणजे एका तासामध्ये ते विमान किती किलोमीटर जातं, तर त्याच्यावरून आपल्याला हे 7 तासामध्ये किती अंतर जाईल हे आपल्याला काढता येईल. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, एक तासाचा वेग काढावा लागेल की एका तासामध्ये किती अंतर जातं. तर मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला 5 तासात किती गेलं ते 4000 किलोमीटर, 4000 किमी. तर एक तासात किती जाईल ते 4000 भागिले 5, म्हणजे आपल्याला एक तासाचा वेग मिळून जाईल त्याचा की एक तासी किती वेगानं चाललेलं आहे. तर मग काय येईल इथं 5 1 5, 5 8 40, म्हणजेच 800 किमी. एका तासामध्ये किती चाललेले ते 800 किमी. तर मग आता आपल्याला सरळ सरळ सांगितलं की त्यांनी 7 तासामध्ये किती जाईल, मग आपल्याला काय करावं लागेल, 800 न या 7ला गुणावं लागेल, मग आपल्याला त्याचा 7 तासाचा वेग मिळेल आपल्याला. 7 तासात बरोबर 7 गुणिले 800 बरोबर 8 7 56 आणि नंबर 2 वरचे 2 0, म्हणजे ते किती किमी जाईल 5600 किमी. 5600 किमी म्हणजे आपलं 1 नंबरचं उत्तर हे बरोबर आलेलं आहे. अशा पद्धतीनं तुम्हाला हे गणित सोडवत असताना एक तासाचा वेग अगोदर आपल्याला काढावा लागेल की एक तासामध्ये किती किमी जातं, एक तासामध्ये 800, मग 7 तासामध्ये किती जाईल 7 गुणिले 800 म्हणजेच 7 8 56, 5600 किमी हे आपलं उत्तर आलेलं आहे. नेक्स्ट घ्या, एका बाटलीची क्षमता, एका बाटलीची क्षमता, एका बाटलीची क्षमता 300 घन सेंटीमीटर आहे. 300 घन सेंटीमीटर, 300 घन सेंटीमीटर आहे. 36 लिटर द्रव्याने, 36 लिटर द्रव्याने, 36 लिटर द्रव्याने भरलेल्या तसराळातून किती बाटल्या भरल्या जातील? आता तसराळामध्ये किती किती सांगितले ते, तिथं द्रव्य किती भरले? 36 लिटर आहे. त्याच्यामध्ये किती आहे द्रव्य? ते 36 लिटर आहे. एका बाटलीची क्षमता किती आहे? 300 घन सेंटीमीटर आहे. तर मग आपल्याला काय सांगितलं की ह्या 36 लिटरच्या यानं किती किती बाटल्या भरतील, ह्या द्रव्याने किती बाटल्या भरतील? तर नंबर 1 दिलं 120, नंबर 2 220, नंबर 3 110, नंबर 4 60. तर आता हे चार उत्तर दिलेत आणि आपल्याला सांगितलं की याच्यातलं करेक्ट उत्तर कोणतं आहे ते तुम्ही शोधा आणि त्याला तुम्ही काय करा, त्याला नंतर त्याचं डार्क सर्कल करायचं असतं, जे उत्तर असेल त्याचं. 36 लिटर, आता 36 लिटर द्रव्य दिलेलं आहे, 36 लिटर, बरोबर आहे, 36 लिटर. तर आता आपल्याला याचं या सेमीमध्ये करावं लागेल आपल्याला, सेंटीमीटर किती होतील त्याचे. तर 36 लिटर बरोबर 36,000 घन सेंटीमीटर, 36,000 घन सेंटीमीटर, घन सेंटीमीटर याचे किती व्हायले? 36,000 घन सेंटीमीटर व्हायला लागले. तर मग आपल्याला किती विचारलं त्यांनी की एका बाटलीमध्ये किती घन सेंटीमीटर द्रव्य मावतं? 300. तर ह्या 36,000 जे आहे तर 3000 36,000मध्ये किती भरतील? बाटल्यांची संख्या आता लिहावं आपल्याला, बाटल्यांची संख्या काढायची. बाटल्यांची संख्या बरोबर 36,000 भागिले एका बाटलीमध्ये किती बसले 300, म्हणून इथं आपण 300 भागलेलं आहे एका बाटलीची. त्यावेळेस आपल्याला ह्या एवढ्यामध्ये किती भरतील बाटल्या, एवढं द्रव्य आहे, एकूण किती झालं 36,000 घन सेंटीमीटर एवढं आपलं द्रव्य आहे आपल्याकडं, आणि एका बाटलीमध्ये 300 मावतं. तर मग आता ही 2 शून्य कटले, ही 2 शून्य कटले, आता 3 राहिले, 3 1 3, 3 1 3, 3 2 3 2 6, 0, 120 घन सेंटीमीटर, 120 घन सेंटीमीटर हे द्रव्य होतं समजा. तर याच्यामध्ये किती सांगितलं तर 120 बाटल्या बसतील बघा, 120 बाटल्या भरतील. तर 120 किती पर्याय आहे, पर्याय क्रमांक 1 हे आपलं उत्तर आलेलं आहे. नेक्स्ट बघा, 1 लिटर तुपाचा भार, 1 लिटर तुपाचा भार, 1 लिटर तुपाचा भार, भार म्हणजे वजन 930 ग्रॅम आहे, 930 ग्रॅम आहे. जर तुपाची किंमत, जर तुपाची किंमत, जर तुपाची किंमत 200 रुपये, 200 रुपये प्रति किलो, प्रति किलो प्रति किलोग्रॅम आहे, प्रति किलोग्रॅम आहे. तर 5 लिटर तुपाची, तर 5 लिटर तुपाची, तर 5 लिटर तुपाची किंमत किती असेल? तुपाची किंमत किती असेल? Question mark. Number 1 900 रुपये, नंबर 2 930 रुपये, 930 रुपये, नंबर 3 950 रुपये, 950 रुपये आणि नंबर 4 1000 रुपये. तर ह्या चार पर्यायापैकी आपल्याला एक शोधून काढायचं आहे. 1 लिटर तुपाचा भार किती आहे? 930 ग्रॅम आहे आणि तुपाची किंमत किती आहे? 200 रुपये प्रति किलोग्रॅम. एका किलोची किंमत किती आहे? 200 रुपये. तर आपल्याला त्यांनी विचारलेलं आहे की 5 लिटर तुपाची किंमत किती असेल?
झाले रे बा.
5 लिटर तूप,
त्या शांतीला लय मळाला
5 लिटर बरोबर 930 रुपये गुणिले 5 बरोबर 4650 ग्रॅम. तर ह्या 5 लिटर तुपाचा जे भार आहे, 5 लिटर तुपाचा भार किती आला? या 5 लिटर तुपाचा भार किती होतो? 4650 किलोग्रॅम होतो. एवढा ग्रॅम व्हायला लागलेला त्याचा. मग 1 ग्रॅम, 1 किलोग्रॅम, 1 किलोग्रॅमची किंमत किती आहे? 200 रुपये. 1 किलोग्रॅमची किंमत 200 रुपये आहे. तर इथं किती दिली? तर 4000. आता हे पॉईंटमध्ये घ्यावं लागणार आपल्याला, कारण हे किलो आहेत आणि हे समोरचे ग्रॅम आहेत, म्हणजे 4 किलो 650 ग्रॅम एवढं वजन आहे. तर मग आपल्याला त्यासाठी काय करावं लागेल? त्यांचं किंमत काढण्यासाठी 200नं गुणावं लागेल. मग आता आपण 200नं गुणू हे 650 गुणिले 200. तर हे करत असताना काय करायचं, फक्त 2 न गुणून घ्या तुम्ही अगोदर. 5 5 दोन्ही 10, चाला 1, 5 6 दोन्ही 12, 12 आणि 1 13, हात चाला 1, 4 दोन्ही 8, 8 आणि 1 9. आता किती द्यायचे, 3 शून्य देऊन टाका, 1 2 आणि 3. आता त्याच्यानंतर इथं आपल्याला 1 2 3, 3 3 स्थळ आहेत ना, तर मग इथंसुद्धा तेच पद्धतीने दशांश देऊन टाकायचं, 1 2 3. मग किती झाली, 930 रुपये. 930 रुपये ही किती, 5 लिटर तुपाची किंमत किती होईल, 930 रुपये. 930 रुपये. मग पर्याय क्रमांक किती आहे, तर पर्याय क्रमांक हा 2 आहे. हे सांगितलेले सर्व उदाहरण तुमच्या लक्षात आले चारीचे चारी पण. तर हे चांगल्या पद्धतीनं तुम्ही प्रॅक्टिस करा, हे सर्व गणितं तुम्हाला समजून जातील. तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्राला, नातेवाईकांना शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंटसुद्धा लिहायला विसरू नका की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. Thanks for watching.